नमस्कार मी अरमान पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते मी सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प उपविभाग म्हणून कार्यरत आहे दर्शन आज रोजी छावणी पोलीस स्टेशन आणि कॅम्प पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईमध्ये आहे सार्वजनिक ठिकाणी जे इसम रस्त्यावर मद्यपानाचं प्राशन करत होते त्यांना आम्ही त्यांच्यावर आज कारवाई केलेली असून त्यांना आम्ही तिथे सार्वजनिक रस्त्यावर ते आम्हाला दारू पितानी आढळून हो आले त्यांना आम्ही तिथून ताब्यात घेतलं आहे जवळपास आम्ही यामध्ये वीस लोकांना रस्त्यावरून पकडलं आहे आणि आमचा सर्व मालेगावच्या नागरिकांना एक आव्हान आहे की तुम्ही रस्त्यावर पब्लिक पब्लिक प्लेसवर दारूपीठानी कोणीही आढळलं तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कडक कारवाई करण्यात येईल त्यामुळे लहान मुलांनी मोठ्या व्यक्तींनी सर्वांनी या बाबीची दखल घ्यावी आणि पुढे कोणीही अशा प्रकारचे कृत्य करून आढळल्यास त्यांच्यावर कायद्याचं वचन बसवण्यात येईल काही आस्थापनावर आम्ही कारवाई केलेली नाही आहे पण काही आस्थापनामध्ये अवैधरित्या काही लोकांना बसवून दारू पाजली जात होती अशा दोन आस्थापना आम्हाला आढळलेल्या आहेत त्या दोन आस्थापनांची नावं तुम्हाला डिटेल प्रेस मध्ये देण्यात येईल येस येस नक्कीच तुम्हाला मालेगाव शहरात सुद्धा दिसेल आणि मालेगाव परिमंडळाचं जे पोलीस दल आहे ते अगोदरपासूनच सतर्क आहे पण आम्ही नागरिकांना परत वळण वय, वळणावर लावण्यासाठी ही कारवाई केलेली आहे आणि अशीच कारवाई आम्ही पुढे सुरू ठरू आणखी कुठल्या कुठल्या कारवाया आज आम्ही एक जुगाराची सुद्धा कारवाई केलेली आहे व त्याचसोबत अवैधरित्या ज्या पण गोष्टींची वाहतूक होत असेल किंवा कुठे जुगाराचे अड्डे असतील मटके चालू असतील किंवा अवैधरित्या कुठे दारूची विक्री केली जात असेल तर त्या सगळ्यांवर कारवाई करण्यात येईल तसेच अवैधरित्या किंवा सार्वजनिक ठिकाणी जे नशा करण्याचे प्रकार कुठे जिथेही आम्हाला आढळून येतील तिथेसुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत रील्स बनवले ती जी रील व्हायरल झालेली त्या मुलाला आम्ही समज दिली आहे आणि तो आत्ता एक सर्व जनतेच्या समोर माफीनामा सादर करणार आहे जेणेकरून पुढे तरुण अशा गोष्टी करणार नाहीत आणि कायद्याच्या पुढे किंवा कायद्याच्या वर स्वतःला दाखवणार नाहीत मी सहाय्यक पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी कॅम्प उपविभाग म्हणून कार्यरत आहे दर्शन तुकड आज रोजी छावणी पोलीस स्टेशन आणि कॅम्प पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईमध्ये आहे सार्वजनिक ठिकाणी जे इसम रस्त्यावर मद्यपानाचं प्राशन करत होते त्यांना आम्ही त्यांच्यावर आज कारवाई केलेली असून त्यांना आम्ही तिथे सार्वजनिक रस्त्यावर ते आम्हाला दारू आढळून हो आले त्यांना आम्ही तिथून ताब्यात घेतलं आहे जवळपास आम्ही यामध्ये वीस लोकांना रस्त्यावरून पकडलं आहे आणि आमचा सर्व मालेगावच्या नागरिकांना एक आव्हान आहे की तुम्ही रस्त्यावर पब्लिक पब्लिक प्लेसवर दारूपीठानी कुणीही आढळलं तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कडक कारवाई करण्यात येईल त्यामुळे लहान मुलांनी मोठ्या व्यक्तींनी सर्वांनी या बाबीची दखल घ्यावी आणि पुढे कुणीही अशा प्रकारचे कृत्य करून आढळल्यास त्यांच्यावर कायद्याचा वचक बसवण्यात येईल काही आस्थापनावर आम्ही कारवाई केलेली नाही आहे पण काही आस्थापनामध्ये अवैधरित्या काही लोकांना बसवून दारू पाजली जात होती तशा दोन आस्थापना आम्हाला आढळलेल्या आहेत त्या दोन आस्थापनाची नावं तुम्हाला डिटेल प्रेस बाईट मध्ये देण्यात येईल नाशिक शहरात येस येस नक्कीच तुम्हाला मालेगाव शहरात सुद्धा दिसेल आणि मालेगाव परिमंडळाचं जे पोलीस दल आहे ते अगोदरपासूनच सतर्क आहे पण आम्ही नागरिकांना परत वळण वळणावर लावण्यासाठी ही कारवाई केलेली आहे आणि अशीच कारवाई आम्ही पुढे सुरू ठरू आणखी कुठल्या कुठल्या कारवाई अपेक्षा आज आम्ही एक जुगाराची सुद्धा कारवाई केलेली आहे व त्याचसोबत अवैधरित्या ज्या पण गोष्टींची वाहतूक होत असेल किंवा कुठे जुगाराचे अड्डे असतील मटके चालू असतील किंवा अवैधरित्या कुठे दारूची विक्री केली जात असेल तर त्या सगळ्यांवर आ, कारवाई करण्यात येईल तसेच अवैधरित्या किंवा सार्वजनिक ठिकाणी जे नशा करण्याचे प्रकार कुठे जिथेही आम्हाला आढळून येतील तिथे सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत काही रील्स बनवले आता स्टेशन रील ती जी रील व्हायरल झालेली त्या मुलाला आम्ही समज दिली आहे आणि तो आता, तो आता एक सर्व जनतेच्या समोर माफीनामा सादर करणार आहे जेणेकरून पुढे तरुण अशा गोष्टी करणार नाहीत आणि कायद्याच्या पुढे किंवा कायद्याच्या वर स्वतःला दाखवणार नाही